बदलो तो नज़ारे बदल जाते हैं, नज़र को बदलो तो नज़ारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं. कश्तियाँ बदलने की ज़रूरत नहीं, दिशाओं को बदलो तो किनारे खुद ब खुद बदल जाते हैं. मुलांनो.
नमस्कार नमस्कार. आता वाटलं मला की मुलं या ठिकाणी हॉलमध्ये उपस्थित आहेत. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लातूर यांच्या आयोजित आज हा युवा शक्ती करिअर शिबिर याचा औचित्य साधून व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय आमदार श्री विक्रमजी काळे, त्याचप्रमाणे मुरुळकर मरे आणि उपस्थित सर्वच मान्यवर आणि या मेळाव्यासाठी, या करिअर शिबिरसाठी जे खरंच खूप महत्वाचे आहेत असे सर्व तरुण तरुणी आणि यांच्या प्लेसमेंटसाठी आलेल्या या ठिकाणी कंपनीज. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, फक्त तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की हे वर्ष तुमचं अत्यंत महत्वाचं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये दहावी आणि बारावी नंतर ज्या मुला मुलींना कळालं की आपल्याला नेमकं काय करायचंय तेच आयुष्यामध्ये यशस्वी होतात. दहावी बारावी नंतर जर आपण मोबाईलमध्ये वेळ घालवत असाल, एकमेकांशी गप्पा मारण्यात वेळ घालवत असाल आणि एकमेकांकडे बघण्यात वेळ घालवत असाल तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर प्रत्येकाकडे काहीतरी स्किल पाहिजे. आपण आज बघत असाल की मागच्या आठवड्यामध्ये इंडस्ट्रीला व्हिजिट्स केल्या आणि मी सहज विचारलं की या परदेशातल्या तुमच्याकडे किंवा इतर राज्यातले लोक काय येतात, तर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्हाला जे स्किल पाहिजे ते स्किलचे मुलं या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे एकीकडे विरोधाभास बघा की एकीकडे हजारो मुलं हे जॉबसाठी अनएम्प्लॉईड आहेत, तुम्हाला नोकरी पाहिजे पण तुमच्या समोर दररोज तुम्हाला वाटतं की मी काय बनणार आणि दररोज दर आठवड्याला तुमचं एम बदलतं. कधी वाटतं डॉक्टर होईल, कधी वाटतं मुलींना वाटतं मी पार्लर उघडेल, कधी याला वाटतं मी मेकॅनिकल इंजिनियर होईल. दररोज तुमचं करिअरचे एम बदलतात, पण तुमची जर कन्सिस्टन्सी नसेल आणि सातत्य नसेल आणि तुम्हाला नेमकं काय करायचंय, तुम्ही कुठलाही अभ्यास न करता आता जर ठरवत असाल की मला एमपीएससी करायचं तर आयुष्यात कधीही तुम्ही एमपीएससी होऊ शकणार नाही किंवा युपीएससी होऊ शकणार नाही. म्हणून मुलांना आणि मुलींना मला सांगावंसं वाटेल की आत्ताच तुमच्या समोर तुमचं ध्येय निश्चित करा, कारण तुमचं ध्येय जर निश्चित नसेल, आज इतकं मोठं गुगलनी तुम्हाला युनिव्हर्सिटी ओपन करून दिली आहे, एका क्लिकवर तुमच्याकडे सगळेजण कळतं की इलेक्ट्रिकल व्हायचंय, मेकॅनिकल व्हायचंय. आपल्याला आज तुमच्या मी विचारलं, चार ते सात कंपन्या झाल्या, अडीचशे मुलांचं प्लेसमेंट करण्याचा या मेळाव्याचा उद्देश आहे. पण हा कधी सफल होईल? हा तेव्हा सफल होईल जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्याल, आत्मविश्वासाने तुम्ही ट्रेनिंग कराल आणि आत्मविश्वासाने दिलेली नोकरी सातत्यपूर्ण तुम्ही कराल, तरच तुम्ही पुढे जाल. पुढचा ध्यास लागला पाहिजे. आज गव्हर्नमेंट तुमच्यासाठी इतकं करतंय, अनुदानामध्ये पाचशे रुपयापर्यंत स्टायपंड केलेला आहे. तुम्ही लोकांनी I T I मध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर जवळजवळ सत्तावीस ट्रेड्स ओपन आहेत. इतके मोठ्या मोठ्या लोकांना पण मिळत नाही तेवढ्या फॅसिलिटीज तुम्हाला उपलब्ध आहेत. पण तुम्हाला भीती वाटते इंग्रजीची, तुम्हाला भीती वाटते गणिताची, तुम्हाला भीती वाटते आपण कसं बोलावं चार लोकांपुढे. तर या स्किल्स तुम्हाला शिकाव्या लागतील आणि सकारात्मक वृत्तीने पुढे जावं लागेल. लातूर कुठेही कमी नाही, लातूरमधले मुलं पण कमी नाही. तुमच्याकडे स्किल्स आहेत, पण ते तुम्ही ओळखा, तुमची बलस्थानं ओळखा की तुम्हाला काय करता येईल. आणि आज इथे असलेल्या प्रत्येक मुला मुलींनी एक स्वप्न बाळगायचंय आपल्या उराशी. बाळगणार का? आवाजात दम नाही तुमच्या. स्वप्न जे बाळगतात तेच पुढे जातात. अब्दुल कलाम यांनी म्हटलं होतं की स्वप्न लागण्याचा ध्यास पडला पाहिजे. झोपेतही तुम्हाला स्वप्न दिसलं पाहिजे की तुम्ही काय करणार आहात आणि त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न पडले पाहिजे. आज घरी गेल्यावर प्रत्येकाने विचार करा की या इंटरव्ह्यूसाठी तुमची निवड झाली तर अभिनंदन, पण तुमची निवड झाली नाही तर माझ्यामध्ये काय कमी होतं म्हणून माझी निवड झाली नाही. माझे आईवडील माझ्याकडे काय अपेक्षेने बघतात, माझ्याकडे माझ्या घरचे काय अपेक्षेने बघतात. आणि या संपूर्ण स्पर्धात्मक जगात जर तुम्हाला वावरायचं असेल तर मग तुम्हाला काय करायचंय आणि काय नाही करायचंय. काय नाही करायचंय ते सांगते तुम्हाला. तुम्हाला मोबाईलचे रील बनवायचे नाहीये, तुम्हाला मोबाईल लांब ठेवायचा आहे, तुम्हाला तुमचं वेळ निश्चित करायचं आहे. आणि मित्रमैत्रिणी जेव्हा भेटतील तेव्हा तुम्हाला काय करायचंय की ग्रुप डिस्कशन करायचे. या ठिकाणी आलेल्या कंपनीजला सुद्धा माझी रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त या मुलांना प्लेसमेंट करा. या मुलांमध्ये बौद्धिक क्षमता कुठेही कमी नाही, अभाव आहे फक्त ट्रेनिंगचा आणि आत्मविश्वासाचा. त्यामुळे जर आपण ट्रेनिंग देऊ शकलो तर निश्चित ही मुलं पुढच्या आयुष्यामध्ये, मला खात्री आहे की हे चांगले स्पार्कल होईल. मी तुम्हाला एवढंच सांगते, मी मराठवाड्यातली आहे, याच मातीची आहे, मध्यमवर्गीय कुटुंबातली आहे आणि जर चांगले कष्ट केलं तर आपण पुढे जाऊ शकतो. कुठलीही व्यक्ती फॉरेनहून येत नाही किंवा कुठून त्यांना आकस्मिक जन्मतः शस्त्र आणि आयुध नसतात की पुढे जाण्यासाठी, ती आपल्याला प्राप्त करून घ्यावे लागतात. आणि म्हणून मी खेड्यातला आहे, माझे आईवडील गरीब आहे, माझे आईवडील शेतकरी आहे, मला इंग्रजी येत नाही, मला शाळेत चांगले शे या सगळ्या सबबी आहेत, या सगळ्या काका आहे. म्हणून आजच्या नंतर मला इथे बसलेला प्रत्येक मुलगा आणि मुलगी काही वर्षांनी व्यासपीठावर येऊन यशस्वी उद्योजक किंवा यशस्वी तुमच्या आयुष्यात असलेले पाहिजे, एवढी जिल्हाधिकारी म्हणून माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. I wish you all the best. आणि मी अभिनंदन करते शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे की खूप चांगला मेळावा त्यांनी घेतलाय. पण गरज ओळखा, याच्यापुढे इंडस्ट्रीचा सर्वे करा, इंडस्ट्रीमध्ये काय लोकांना पाहिजे, कुठले स्किल्स पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्या मुलांना जर ट्रेनिंग दिलं. आता रेल्वे कोच फॅक्टरी येणार आहे काही दिवसात आपल्याकडे, आपलीच मुलं त्या ठिकाणी गेली पाहिजे. या दृष्टीने आपण प्रयत्न केले तर निश्चित आपल्या लातूरमधल्या मुलांना चांगल्या ठिकाणचे स्वप्न आणि चांगल्या ठिकाणचे करिअरचे मार्ग, यशस्वी पाथ ओपन होतील याचा मला दृढ आत्मविश्वास आहे. Thank you, thank you so much.
धन्यवाद मॅडम. आपण आपल्या
रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र असा अभिवादन करून गेल्या वर्षीपासून महाराष्ट्र शासनानं छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या राज्यामध्ये ज्या काही औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत, I T I आहेत, त्या विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग व्हावं म्हणून युवा शक्ती करिअर शिबिराची सुरुवात केलेली आहे. आणि या शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस मधल्या आपल्या या आजच्या शिबिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय सौ वर्षा घुगे मॅडम, व्यासपीठावरती आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले I M सीचे चेअरमन शिवानंदजी जावळे, आपल्या जिल्ह्याचे कौशल्य विकासाचे सहाय्यक आयुक्त डी एस मरेजी, आमच्या जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी क्षीरसागरजी, मार्गदर्शन करणारे दीपकजी गायकवाड, विकासजी कुलकर्णी, महेश मोरे सर, शिंदे सर, आपले प्राचार्य Sunil Jadhav sir, Ranveerkar madam, Kavlekar sir, ज्यांच्या प्रयत्नामुळे हा आजचं शिबिर या ठिकाणी सुरू झालेला आहे, ते आपल्या प्राचार्य आणि जिल्ह्याच्या व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी मनीषा बोरुळकर मॅडम, I T आयचे आमचे Waghmare sir, Dongre sir, Patil sir, Anpad sir, V K Patil sir आणि सर्वच आमचे उपस्थित असलेले निदेशक, गट निदेशक, कंत्राटी निदेशक आणि फोटो काढणारे फोटोवाले मित्र सुद्धा आणि सूत्रसंचालन करणारे माने सर सुद्धा, आपण सगळे अकरावी बारावी M C B C H S C vocational आणि I T I मध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी आहोत. आपल्या सगळ्यांना दहावी झाल्यावर काय करावं, बारावी झाल्यानंतर काय करावं आणि एमसीबीसी सारखे टेक्निकल कोर्सेस उत्तीर्ण झाल्यानंतर सुद्धा काय करावं, हा अनेक पालकांच्या पुढे, विद्यार्थ्यांच्या पुढे प्रश्न असतो. आणि मग ते विद्यार्थी संभ्रमात असतात, पालक संभ्रमात असतात की पुढे कुठला प्रवेश घेतल्यानंतर माझ्या लेकराला नोकरी लागू शकते, माझ्या मुलाला नोकरी लागू शकते. आणि मग पालक विचारत राहतात, ह्याला भेट, त्याला भेट, ओळखीच्याला भेट, की पोरगा I T I pass झाले, आता काय करावं, त्याला कुठे नोकरी आहे का, बारावी उत्तीर्ण झाले, पुढे शिकायचं नको म्हणताय, त्याला कुठे नोकरी लागेल का? परंतु आज आपण पाहतोय की सगळीकडे म्हणतो आम्ही बेकारी आहे, परंतु आपण जर वर्तमानपत्रामध्ये जाहिराती वाचल्या की एखाद्या बँकेमध्ये चांगला अकाउंटंट पाहिजे, चांगला लिपिक पाहिजे, चांगला हेल्पर सेवक पाहिजे, तर हे जे पद मी सांगितले त्याला काही स्किल लागतं का?
लिपिक व्हायला काही स्किल लागतं का? मिनिमम क्वालिफिकेशन आहे बारावी उत्तीर्ण, त्याचा सुंदर हस्ताक्षर असावा, त्याला कॅम्प्युटर टायपिंग यावी, हे बेसिक नॉलेज आहे. शिपाई म्हणून नोकरी करायची, किमान दहावी पास असावा, हे बेसिक क्वालिफिकेशन. ह्याला कुठलंही स्किल लागत नाही. तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे, तुम्हाला चांगलं राहता आलं पाहिजे, तुम्हाला नम्रपणे वागता आलं पाहिजे. हे जे काय रोजच्या जीवनातले बेसिक स्किल आहेत, जे संस्कार आपण शाळेमध्ये शिकतो, आपल्या घरामध्ये होतात, त्याचा योग्य वापर तुम्ही केला तर जीवनामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. आणि म्हणून साठी तुम्हाला पुढची दिशा दाखवण्यासाठी की दहावी नंतर काय, बारावी नंतर काय, नुसती दिशा दाखवायचं नाही, तर आज या ठिकाणी जवळपास पाच ते सहा कंपन्या आलेल्या आहेत, तुमचं सिलेक्शन करणार आहेत आणि तुम्हाला रोजगार निर्मिती, नोकरीची संधी सुद्धा आजच्या शिबिरातून त्या ठिकाणी मिळणार आहे. काळ होता आपण क्वालिफिकेशन एखादं प्राप्त केल्यानंतर आपल्याला दुसऱ्यांच्या दारात नोकरी मागायला जावं लागत होतं, परंतु आता काळ बदललाय. कंपन्या इथे येत आहेत, ज्याला चांगले स्किल वर्कर पाहिजे त्या कंपन्या अनेक कॅम्पसमध्ये जे शैक्षणिक संकुल असतात, मग इंजिनिअरिंग कॉलेज असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, नर्स पाहिजे असतील तर नर्सिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, अशा पद्धतीनं मोठमोठ्या कंपन्या इथं येऊन लातूर सारख्या जिल्ह्याला येऊन तुमच्या इंटरव्ह्यू घेत आहेत आणि तुम्हाला शिकत असतानाच त्या ठिकाणी रोजगाराची संधी मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मित्रांनो, या चालून आलेल्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्यावा अशी नम्र सूचना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आता जसं कलेक्टर मॅडमने आपल्याला सांगितलं की मी सुद्धा तुमच्यासारखीच आहे, ग्रामीण भागातून शेतकऱ्याचं लेकरू म्हणून या ठिकाणी शिक्षण घेतलं, अभ्यास केला, मेहनत घेतली आणि आज त्या जिल्हाधिकारी या सर्वोच्च पदावरती विराजमान झालेले आहेत. हे उदाहरण आपल्या समोर आहे. इन्स्पायरेशन आपण त्या ठिकाणी त्यांच्यापासून घेतलं पाहिजे आणि मला सुद्धा त्यांच्यासारखं होता येईल का हा विचार इथं बसलेल्या विद्यार्थ्यांनी मनामध्ये आणला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपली वाटचाल मित्रांनो नक्की असली पाहिजे. ध्येय ठेवा, जिद्द ठेवा आणि आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी कठोर परिश्रमाची तयारी ठेवा. नक्कीच यश तुमच्या सोबत राहील, एवढंच या निमित्तानं मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. या शिबिरामध्ये जे आमचे वक्ते आहेत, जे मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. ज्या कंपन्या इथं आलेल्या आहेत, ज्या सिलेक्शन करणार आहेत आमच्या विद्यार्थ्यांचं, त्यांचंही मी मनापासून आभार या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या शिबिराचं अधिकृतपणे उद्घाटन झालं असं या निमित्ताने या ठिकाणी जाहीर करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. नवीन शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस सुरू झालेला आहे, त्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.